सोलापूर शहर आणि ग्रामीण भागात मंगळवारी रात्री अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातल्याने अनेक भागात पाणी शिरलं तर ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात मे महिन्यात पावसानं जोरदार बॅटिंग केली होती. तुफान पावसानं मे महिन्यातच अनेक तलाव, नदी नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झाल्यानं मोठा दिलासा मिळाला. पुढं जून महिन्यातही पावसानं चांगलीच हजेरी लावून सातत्य कायम ठेवल्यानं अनेक नदी नाले भरून वाहू लागले. मात्र जुलैमध्ये पाऊस गायब झाला. त्यामुळं बळीराजा चांगलाच धास्तावला होता. पाऊस नसल्यानं उकाडा देखील वाढला होता. ऑगस्ट महिना सुरू झाला तरी पाऊस नसल्यानं आणि उन्हाचा तडाखा वाढू लागल्यानं प्रत्येकाचंच लक्ष मोठ्या पावसाकडं होतं. दररोज आकाशात काळे ढग जमा होत होते, मात्र पाऊसच यायचा नाही. आला तर मात्र तो रिमझिम स्वरूपात यायचा किंवा यायचाच नाही. मात्र मंगळवारी पाच ऑगस्ट रोजी दुपारच्या सत्रात आश्लेषा नक्षत्राचा पाऊस सोलापूर शहरासह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात बरसला. सुमारे तासभर झालेल्या पावसानं सर्वत्र पाणीच पाणी झालं. शहरात अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. सायंकाळी पावसानं विश्रांती घेतली, मात्र पुन्हा मध्यरात्रीनंतर मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध भागात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातल्यानं अनेक भागात पाणी शिरलं, तर ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. काही ठिकाणी घरं पडल्याचं देखील वृत्त आहे. सकाळी आठ वाजेपर्यंत कमी अधिक प्रमाणात पाऊस सुरूच होता. भर पावसातच वाहनधारकांना तारेवरची कसरत करत वाट काढावी लागली. रात्रभर झालेल्या धोधो पावसानं सर्वत्र पाणीच पाणी करून सोडलं. काळजापूर मारुती मंदिरात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. पाण्यातून वाट काढतच भक्तगणांना दर्शन घ्यावं लागलं. सकाळी देखील मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू राहिल्यानं विद्यार्थी आणि पालकवर्गाचे हाल झाले. रेनकोट तसंच छत्री असली तरी मोठ्या पावसामुळं भिजतच अनेकांना शाळा गाठावी लागली. काही ठिकाणी घरं आणि झाडं पडल्याचं देखील वृत्त आहे. सोलापुरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहाशेजारी फुटपाथवरील मोठं झाड बुधवारी सकाळी शेजारी असलेल्या एका हॉटेलवर उन्मळून पडलं. दुसरीकडं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेनगर जयमल्हार चौक इथल्या रहिवाशी श्रीमती मंगलबाई अशोक रणदिवे यांचं घर जोरदार पावसामुळं कोसळलं. त्यामुळं संसारोपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याशिवाय बाळे संतोषनगर इथल्या अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं रहिवाशांचे हाल झाले. उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ इथला तलाव जोरदार पावसामुळं ओव्हरफ्लो झाल्यानं पाणीच पाणी अशी स्थिती दिसून आली. अनेक दिवसांनी एवढा मोठा पाऊस झाल्यानं शहर जिल्हावासियांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. अत्यंत दमदार पावसामुळं जनजीवन चांगलंच विस्कळीत झालं. सकाळी साडेआठ नंतर पावसानं उघडीप दिली.
त्यानंतर अनेक जणांनी घराबाहेर पडणं पसंत केलं.
बाळे, आज इथं साठ ते सत्तर घरात पाणी आलेलं आहे आणि ह्या इथल्या घरांचा जोता पाच फूट असून सुद्धा घरामध्ये पाणी आहे. सकाळी सहा वाजल्यापासून आणि आणि आता पाणी चालू होत आहे. आम्ही झोन अधिकाऱ्यांना पण फोन केला. झोन अधिकारी असं म्हणले की आम्ही जे सी बी घेऊन येतो. सात साधारण सात वाजता फोन केला आहे, आता अजूनसुद्धा जे सी बी आलेला नाही. आणि ह्याचा एकमेव हे निष्काळजीपणा सोलापूर महानगरपालिकेचा आहे. त्याचं कारण सांगतो की दरवेळेस महानगरपालिका पावसाळ्याच्या आधी टेंडर काढते आणि टेंडर काढल्यावर जे सी बी येतो, जिथं आपला बार्शी रोड आहे तिथलं एक दहा फुटच स्वच्छ करून जातो, इकडं पुढे येत नाही. इकडं काताडे आणि जे नैसर्गिक नाला आहे तो लहान झालेला आहे, तो एकदा सुद्धा सोलापूर महानगरपालिका उकरत नाही आणि इकडे सोलापूर महानगरपालिकेचे कर्मचारी एकदा सुद्धा येत नाहीत. त्यामुळे हे पाणी सगळ्यांच्या घरात चाललेलं आहे.
हे इथं पाण्याला वर्षाला आम्हाला त्रास आहे या पाण्याचा. आणि आता तिथं वरती परवा काम केले त्यांनी, त्याचा खड्डा काढलेला, ते खड्डा काढलेला मुजवल्या नसल्यामुळे पाण्याचा एवढा त्रास आहे. आम्ही जाणार कुठे आता कंडिशन मध्ये सांगा बरं. पसारा ते उचलून
कशाचं काम केलंय तिथे?
ड्रेनेज
ते ड्रेनेजचं काम केलंय, ड्रेनेजचं काम हा, आणि या ड्रेनेजला झाकणं सुद्धा नाही आहेत.
ड्रेनेजचे झाकण सुद्धा लावले नाहीत.
आणि का पूर्ण ते वडा आलाय ना तिकडून, त्या वड्याचं काम त्यांनी परवा झाडी काढायचं केलं होतं, तिथं मोठा खड्डा काढलाय, तो खड्डाच मुजवला नाही त्यांनी, त्या खड्ड्याचं पाणी इकडे बाहेर पडलंय सगळं आता हे.